नमस्कार, मी कॉम्रेड विजय गाभणे, मार्क्सवादी पक्षाचा मराठवाड्याचा निमंत्रक आहो. मराठवाड्याच्या या क्रांतिकारी भूमीमध्ये मार्क्सवादी पक्षाचे 24वं राज्य अधिवेशन सेलू या शहरामध्ये भरत आहे. 27-28 फेब्रुवारी आणि 1 मार्च रोजी असे 3 दिवस हे अधिवेशन भरणार आहे. या राज्य अधिवेशनासाठी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या राज्य अधिवेशना, जिल्हा अधिवेशनामध्ये जे त्यांची निवड झाली प्रतिनिधी म्हणून, असे जवळपास 400च्या जवळपास प्रतिनिधी हे सहभागी होणार आहेत. आणि या अधिवेशनासाठी आमच्या पक्षाचे देशाचे जे निमंत्रक आहेत प्रकाश करात हे त्या अधिवेशनासाठी उपस्थित राहणार आहे. इतरही ज्येष्ठ पॉलिटब्युरो सभासद उपस्थित राहणार आहेत. एकूण महाराष्ट्रामध्ये मागच्या 3 वर्षामध्ये पक्षाच्या ध्येय धोरणानुसार काय कामकाज झालं आणि पुढे पक्षाच्या ध्येय धोरणानुसार काय कामकाज कशा पद्धतीने करायचं, एकतर संसदीय सगळ्या संस्थांमध्ये पक्षाची भागीदारी वाढवणे, धर्मांध शक्तींना रोख लावणे आणि एकूण लोकशाही शक्तींचं बळ वाढलं पाहिजे यासाठी जो प्रयत्न आहे तो मार्क्सवादी पक्ष हा करत आहे. आणि एकूण मराठवाड्यातल्या सगळ्या या 8 जिल्ह्यामध्ये जनतेचे प्रश्न घेऊन आज मार्क्सवादी पक्ष जो आहे तो संबंध स्वातंत्र्य सैनिक गंगाराम बुरांडे आणि कॉम्रेड विठ्ठलराव नाईक यांच्या त्यागातून उभा राहिलेला आहे. आणि आज आम्हाला म्हणजे अभिमान आहे की एकूण जो संघर्षाची जी परंपरा आहे, निजामाच्या विरोधातला जो संघर्ष आहे त्यामध्ये या दोन्ही नेत्यांचा सहभाग आमचा होता. आणि मार्क्सवादी पक्षाची जी बांधणी आहे ही तळागाळापासून आज मराठवाड्यात झालेली आहे. हे राज्याचं अधिवेशन यशस्वी करण्यासाठी मराठवाड्यातले शेकडो कार्यकर्ते आज कामात गुंतलेले आहेत. जनतेकडून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. जे 3 दिवस जे अधिवेशन होणार आहे यासाठी जो लाखो रुपयांचा खर्च आहे तो सुद्धा जनतेतून उभा केला जात आहे. राज्यातली जनता तर मदत करतच आहे, पण विशेष करून मराठवाड्यातली जनता सुद्धा नगदी स्वरूपातली मदत असेल, जाहिरातींच्या स्वरूपातली मदत असेल किंवा प्रत्यक्ष जे 27 तारखेला उद्घाटन सत्र होणार आहे आणि जाहीर सभा होणार आहे यामध्ये प्रत्यक्ष सहभाग होण्याचा दृष्टिकोनातून सुद्धा आज तयारी मराठवाड्यामध्ये चालू आहे. आणि हे अधिवेशन आज एकूण मराठवाड्यासाठी, पक्षासाठी तर आहेच आहे, पण एकूण जनवादी चळवळीसाठी, लोकशाही चळवळीसाठी सुद्धा हे अधिवेशन एक मैलाचा दगड ठरणार आहे. एकूण मराठवाड्याच्या सगळ्या इतिहासामध्ये, एक क्रांतिकारी चळवळीच्या इतिहासामध्ये आणि एकूण जनतेच्या पुढे चळवळी पुढे जाण्याच्या दृष्टीनं आज जे विकासाचे प्रश्न मराठवाड्यामध्ये आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, रेल्वेचे प्रश्न आहेत, इतर विकासाचे प्रश्न आहेत, शिक्षण आहे, आरोग्य आहे, या प्रश्नांमधला मार्क्सवादी पक्षाचा हस्तक्षेप हा दिवसेंदिवस वाढत आहे, तो वाढत जाणार आहे. या अनुषंगानं एक बलशाली कम्युनिस्ट पक्ष महाराष्ट्रात बांधणी करणे, या अधिवेशनामध्ये पुढील 3 वर्षाच्या कामकाजासाठी जे नवीन राज्य कमिटी निवडल्या जाणार आहे, नवीन सेक्रेटरी निवडल्या जाणार आहे, ही जी कमिटी निवडली जाईल ही आपली कमिटी ही प्रतिनिधी निवडून येतील, जे निवडून आलेले प्रतिनिधी आहेत ही लोकशाहीची प्रक्रिया आपल्याला कुठेही दिसणार नाही, भारतीय जनता पक्षात दिसणार नाही, काँग्रेसमध्ये दिसणार नाही, इतर कुठेही दिसणार नाही. ही जिवंत लोकशाहीची प्रक्रिया मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामध्ये आहे, ती या राज्य अधिवेशनामध्ये आज आपल्याला दिसणार आहे. यानंतर एप्रिलमध्ये जे मदुराईमध्ये अखिल भारतीय अधिवेशन होऊ घातलेलं आहे त्याकडे सुद्धा आज संबंध देशामध्ये आज अधिवेशनाची सगळी प्रक्रिया आहे. त्याचाच भाग म्हणून सेलू शहरामध्ये हे अधिवेशन यशस्वी करण्यासाठी जनतेने तनमन धनापासून आपलं सहकार्य करावं, जाहीर सभेलाही उपस्थित राहावं असं आवाहन मी या ठिकाणी करतो. आणि एकूण अधिवेशन जे आहे हे या भूमीमध्ये, लढाऊ अशा भूमीमध्ये जोरदारपणे यशस्वी होईल आणि पुढील 3 वर्ष मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे बांधणीच्या दृष्टीनं आणि एकूण विकासाच्या दृष्टीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा हस्तक्षेप हा वाढत जाणार आहे. या सगळ्यासाठी या अधिवेशनाचा नक्कीच उपयोग होईल या दुर्दम्य आशावादासह या ठिकाणी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.